माझी आणि डॉक्टर सतीश ठुबेंची ओळख झाली. मला अगोदरपासून शुगर होती. शुगर माझी कमीच होत नव्हती. आठ वर्ष मला शुगर होती. दर तीन महिन्याला गेले की शुगर कमीच व्हायची नाही आहे. मग मला औषध बदलून घेतलं तरी नाही. मग इन्शुलिन चालू केलं. नंतर ह्यांची भेट झाल्यावर मग ह्यांनी मला गोळ्या औषधं दिले. माझी शुगर कमी कमी व्हायला लागली. आता एकदम नॉर्मल झाली. मला गोळ्या औषध काहीच नाही. ह्यांचा खूप छान गुण आला आणि डॉक्टर खूप चांगले आहेत. तुम्हाला पाहिजे तेव्हा ते मदत करतात. माझे पाय दुखायचे, पायावर सूज यायची, मला चालता येत नव्हतं, प्रॉब्लेम यायचा चालायला. पण ह्यांच्या औषधामुळे आता सगळं नॉर्मल झाले आणि मी छान झाले. आता मला गोळ्या औषधं काहीच चालू नाही आहेत.
की केव्हापासून नाही आहेत ते सांगा. आठ वर्षापासून.
आठ वर्षापासून शुगर होती सांगितलं ना मगाशी मी.
हो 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 चालेल चालेल. आता काही घेत नाहीत.
नाही.
ठीक आहे.